मग पाणी ठेवलाय.
नमस्कार मित्रांनो, मी Ravi Gabhale, आपल्या व्हिडिओमध्ये यांचं स्वागत आहे.
आपल्याला ना आधी तांदूळ शिजवून घ्यायचे.
तर मित्रांनो, आपल्याला ना बिर्याणी बनवायची आज गटारी आहे, त्यामुळे ना पोरांनी मिळून बिर्याणी
जाळ
जाळ कमी कर.
बनवणार आहेत. तर आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे.
बघा एवढा चिकन,
व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
दही, हळद.
धन्यवाद.
काय काय करू तुम्हाला बघून. तिकडे जरे मोर इकडे नको आमक.
तर आपल्याला ना राईस तांदूळ ओतून घ्यायचे. तर पाण्याला उकळी आले चांगली वत तांदूळ ओतून घ्यायचे.
गुलाला गेला कुणीकडे कुणीकडे गेलं नोकरीला पुण्याला का काय.
बिर्याणी खायची ना दणकून मटण.
मटन दणकून पण डायरेक्ट सहाशे रुपयाचा मटन आणलं बा.
दणकून. <laughs>
दीड दीड किलोची कोंबडी होती.
बघा तेल आणि एवढे मसाले आहेत आपले. कांदा मसाला, चिकन ग्रेव्ही, नित्य मसाला आहे, चिकन मसाला, मिरची पावडर, बिर्याणी मसाला आहे आणि आलं लसूण पेस्ट आहे.
साखर टाकली.
तर एवढे मसाले आहेत आपल्याला.
नाही, माहिती आहे, ही माहिती पुस्तक आहे.
जागा काढ ना. उकळी आली का नाही रे? आली बरं का थोडी थोडी.
ते ते हे चालू आहे की याच्यात इंस्टा आहे का?
हा मग सगळं काही
कसं झालं बघ बरं.
आणायचं ना इकडे बघू कसं आहे ना काय.
चार्जिंग नाही जास्त.
मंगाशी लावलं ना
शिजाय टाईम आहे अजून.
काय रे?
कच्चच का थोडं?
जा कर रे.
ठीक आहे, स्टार्ट.
अरे होते.
काय झालं?
हम्म.
जाल का उलटा?
दाणा गेलं, दाणा गेलं त्याचं.
नाही जाणार.
अरे व्हिडिओ काढा व्यवस्थित. हे अरे घरी जायचं का दुकानात झालंय.
काढून घ्यायचं काय त्याचे?
याच्यातलं पाणी येऊन टाकायचं आपल्याला.
हम टोकाचे.
रेयाचा फोटो जिथे नाही तिथं त्या रेयाचे फोटो येते.
रवी
गुरांच्या माग काय, शेळ्यांच्या माग काय,
कर बघ, कर बघ.
याचा काढा, याचा गाडी वाहनाचा काढा.
ते अक्का.
हे बघ, आपल्या दोन पराते भरल्या तांदळाना, एवढा तांदूळ शिजवला आपण. चिकन आता ग्रेव्ही करून घेऊ चिकनची. ते आणले तर आपल्याला ना एकत्र मसाला एका एकत्र करून घेऊ. एवढाच बा. बघा, एवढा कांदा कापला आपण, एवढा टाकून घेऊ. कांदा ना आपल्याला करपटून घ्यायचे, लाल कांदा करून घ्यायचे अख्खा. तेल टाकलाय आपण.
अरे पक्का तिखट होईल या मिरची एवढं तुम्ही.
टाकते काय रे ग्रेव्ही.
ही ग्रेव्ही टाकली आपण.
आला पेस्ट.
हे बावट.
हे एक बॅटरी कर ना इथं. मसाला घे बरं झाला. ताट घे. आपण मिक्स मसाले केलेले आहेत.
आहे.
पाणी घे राजा भाऊ,
नाही, पाणी पाहिजे.
पाणी घे राजा भाऊ तांब्या बरोबर.
थोडं.
टाक तांब्या.
बस बस बस.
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 खालचा उडून जाते, खालतून घे खाली. दादा मागं सर.
आई
दादा मागं सर.
खाली खाली गंमत केली मी यार.
चिकन टाकताय.
आता काढतो फोटो. हम्म बोल रे काहीतरी.
मिक्स करून घेऊ ना.
हॉटेल भाग्यश्री.
ठेव जा का, सो झाकण ठेवणार आहे आपण. मला जेव वाटायला लागला. कुठे ठेव रे? हलवायला लागला रे.
अरे आतला
जाळ कमी कर, जाळ कमी कर.
बघू पाठीमागं.
जाळ कमी कर राजा भाऊ.
आणि अशा प्रकारे झालं आहे आपलं चुलीवरचं जेवण.
देवी साईड झाली पण.
हा,
वास तर कडक येते.
एक नंबर. हा.
वास चांगलं येते रे. हा? नाही लाग.
टीव्ही नाही ना, टीव्ही आहे पण टीव्ही बंद आहे.
हलवून घेऊ. लागला का काय खाली लागला नाही ना? पाणी पण मस्त सुटलंय त्याला आता.
किती देर?
दादा झोप आला नाही रे.
बहिणीला
मी मम्मी म्हणाल केलता का तुला फोन? म्हणाल गेला मेला मग पोरला कुठं कुठं नाही रे मेना.
आलाय सुटत ना?
काय तू गेला का आम्हाला आणि तू गेला का आम्हाला.
हा, आलाय सुटत, सुटत आलाय आता.
हा काय
जरा टाईम.
इकडून टाकलं.
इकून टाकलं.
तांदूळ टाकून घेऊ आता.
गेलतो म्हणलं काय रे मग आतोबाची आतोक जातो का नाही जातो का काय आतोबा आहे मी गेलतो.
काय जाळ सगळा कमी कर खाली. आर
जाळ कमी करे.
पण सचिन दादा होता ना, मी तर सचिन दादा सगळं बोललो नाही, ते नाही बाय संग बोललो, मी नाही बोललो.
फक्त आर ठेव सर कर कमी.
म्हणलं काय रे तुझ्या घरी हा
इथे राहिला वाटतं एक
खरंच त्यानं मला आता
राहिलं.
हा, ते टाकायचे.
पाहिलं तर काय मग आता
ते फोड बा.
त्यानं गेला झाला.
ये माय जायचा.
नाही
ते फोड ना.
ते फोड फोड फोड.
आले अजून माझ्या का.
केवढा आहे?
जाळ कमी.
अरे हलवून घेऊ जरा, माहीत गार होईल थोडी.
किती झाले होते? एक, दोन, तीन, चार, सहा. सहा होते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
अरे ते हरे गेला कुणी का.
तुझी कशी
वाढून घेऊ आता, भुका लागल्यास लय.
रम्य आखा मिक्स कर ना सगळा.
ए चले या घ्या खावा, भूक लागली आता लय.
चला.
ती तिकडे एक राहिली, ती कोणाला आहे?
आलो रे आलो.
अरे ते पोरेल होय, ते जुवान कुणी गेलं?
हे घ्या चल. ए टेस्ट कर राजा भाऊ, चल. कसे झाले रे? ए टेस्ट करा चला, कसे झाले बघा जरा सांगा.
तुला घे.
हा घेतो मी, ही दे.
पुढे
हा मी घेतो.
घे.
ए कसे झाले रे?
एक नंबर झाले, एक नंबर सुपर झाले.
तर आपण जेवण घेऊ मित्रांनो आता.
ते बसतो ना.
लावता न्या पाहिजे.
इकडे नको तिकडे चल.
तुमच्या तुला आणि त्या गोट्याला एक
त्याला पाणी काढून टाकू. उलटा झाला
त्याला धर, त्याला धर. गोटे आलेले नंतर.
गोटो. तांदूळ टाकून घेऊ आता.
जाळ सगळा कमी कर.
जाळ कमी कर.
फक्त आरती सर कर कमी.
ते राहायला वाटतं एक राहिलं.
ते फोड बा.
ये माया जायचा.
ते फोड ना.
ते फोड फोड फोड.
केवढा आहे?
जाळ कमी कर ना.
काहीच नाही ना.
अरे एक पोर काय बाद आहे काय रे?
गंमत केली मी यार.
चिकन टाकताय.
बोल रे काहीतरी.
मिक्स करून घेऊ ना.
मिक्स व्हायला पाहिजे चांगलं आहे.
हॉटेल भाग्यश्री.
ए याच्यात बॅटरी कर रे एकदा.
घे रे, की गेले चालू घे.
हा कर चालू. ए एक बॅटरी कर ना इथं. मसाला घे बरं झाला. ताट घे. आपण मिक्स मसाले केलेले आहेत.
पाणी घे राजा भाऊ थोडं.
पाणी पाहिजे.
पाणी घे राजा भाऊ तांब्या भरून.